अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्या समोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. कारण आजपर्यंत ज्या शत्रूने तुला खूप दुःख दिले आहे, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा जवळून विश्वासघात करून तुझ्या आयुष्याची मजा बघत आहेत. बाळा, हे सर्व करूनही तू खूप काही सहन करूनही आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. याच तुझ्या निरपेक्ष भक्तीवर आम्ही खूप प्रसन्न आहोत. कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने आजपर्यंत सर्व काही सहन करूनही या लोकांचा कधीही प्रतिकार केला नाही. खूप काही प्रगती आणि खूप काही तुझ्या मनातील स्वप्नांपासून तुला याच लोकांनी दूर ठेवले आहे. पण आता नाही. आता यापुढे ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी आई तुझ्या पाठीशी उभी आहे आणि आता आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्या पाठीशी सदैव उभे राहणार आहेत. हो बाळा, सर्व मनातील स्वप्न पूर्ण करणारा आणि तुझ्या आयुष्यातील तुझे ध्येय तुला उंची प्राप्त करून देणारा हा दिव्य संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज आणि शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या शत्रूने तुम्हाला खूप त्रास दिला, छळ केला, आता त्या शत्रूंना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळत आहे. सर्व काही भोग त्यांच्या समोर आहेत. जर तुम्हालाही असे वाटत असेल तर तुमचे कर्म तुम्ही चांगले ठेवा, कारण आजपर्यंत तुम्हाला सर्व काही त्रास देऊनही तुमचे काहीही या लोकांनी बिघडवले नाही. कारण तुमच्या आयुष्यामध्ये ही ब्रह्मांडाची शक्ती सदैव तुमच्या पाठीशी उभी आहे. स्वतःला भाग्यशाली समजा की स्वामी माऊलीने तुमची साथ कुठल्याही संकटामध्ये कधीही सोडली नाही. स्वामी म्हणतात, स्वामी भक्तांनो, आपली स्वामी माऊली आपला योगक्षेम कायम वाहत असते. फक्त आपण आपल्या स्वामी माऊलींना कधीही विसरायचे नाही. स्वामींच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू द्यायचा नाही. कारण आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा खूप बिकट परिस्थिती आली आहे, जेव्हा जेव्हा खूप काही संकटे आपल्यावरती खूप दुःखाचे डोंगर कोसळले आहेत, तेव्हा तेव्हा आपल्या स्वामी माऊलीने या सर्वांमधून आपल्याला अलगद बाहेर काढले आहे. याचे स्मरण आपण सर्वांनी नेहमी ठेवले पाहिजे. आपल्या स्वामी माऊलींची भक्ती अखंड करत राहा.
नामस्मरणामध्ये कधीही खंड पडत देऊ नका आणि मग पहा, आपल्या स्वामी माऊलींचे प्रेम आणि आशीर्वाद, कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहणार आहे. आपण खूप भाग्यशाली आहोत जे स्वामी माऊलींची आपल्या हातून खूप काही सेवा घडत आहे. अखंड नामस्मरण जर आपल्या मुखामध्ये आहे तर स्वतःला खूप भाग्यशाली समजा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये तुझे कितीही मोठे ध्येय साध्य करणे जरी कठीण असले तरीही जर तुझे प्रयत्न आणि तुझा आत्मविश्वास खंबीर असेल तर तुमच्यासाठी अशक्य असे काहीच नाही. हो बाळा, कारण आता तू जे काही स्वप्न पाहिले आहेस ते आता लवकरात लवकर सत्यात उतरणार आहे, ते पूर्ण होणार आहे. म्हणूनच हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण या संदेशामार्फत तुला खूप काही असे संकेत मिळणार आहेत ज्याद्वारे तुझ्या आयुष्यामध्ये तुला आशेचा किरण मिळणार आहे. तुझी सर्व थांबलेली कामे आता पूर्णत्वास जाणार आहेत. बाळा, चिंता करणे सोड, काळजी करणे थांबव, कारण तुला या संदेशामार्फत सर्व काही प्राप्त करण्यासाठीच, तुला सर्व काही तुझ्या मनातील इच्छित देण्यासाठीच हा संदेश तुझ्या समोर आला आहे असे समज. योगायोग समज, भाग्यशाली समज आणि या संदेशाचा स्वीकार करून शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. बाळा, असे समज, आज तुझ्या या क्षणापासून चिंतेचा शेवट झाला आहे. आता चिंतामुक्त होऊन आनंदाने मनात सकारात्मक विचार ठेवून प्रत्येक कार्य करण्यास घे आणि त्यामध्ये तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी भक्तांनो, तुम्हीही स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समजत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी भाग्यशाली बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता ते दिवस सर्व काही तुझ्या आयुष्यातून हिरावून घेतले आहेत, ते त्रासाचे, दुःखाचे सर्व काही तुझ्या आयुष्यातून निघून जाणार आहे. आता फक्त सुखाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहेत. स्वामी भक्तांना, तुम्ही सुद्धा या सर्वांचे सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या आयुष्यामध्ये आता खूप काही तुमच्या मनाप्रमाणे सर्व काही घडणार आहे. हो बाळा, ज्याची तू कल्पना देखील केली नसेल असे सर्व काही चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये आता घडण्यास सुरुवात होणार आहे. हो बाळा, ज्या अद्भुत चमत्काराची तू आजपर्यंत वाट पाहत होतास तेच तुझ्या समोर येणार आहे. तुझे भाग्य आता बदलणार आहे.
बाळा, आता सर्व प्रकारची संकटे तुझ्या आयुष्यातून पूर्णतः निघून गेली आहे. दुःख, त्रास जो काही तुझ्या शत्रूंनी तुला दिला आहे, जो काही मनस्ताप दिला आहे, तुझा विश्वासघात केला आहे, त्याच आता शत्रूंना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळणारच. हो बाळा, आणि हे सर्व काही तू तुझ्या डोळ्यांनी पाहणार आहेस. कारण जो दुसऱ्यांचे वाईट करतो त्याच्या आयुष्यामध्ये कधीही त्याचे चांगले होणार नाही, याची समज त्यांना उशिरा येणार आहे. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल नेहमी चांगला विचार तुमच्या मनामध्ये आणता तेव्हा सर्वप्रथम तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडण्यास सुरुवात होते. याचा अनुभव तुम्हाला खूप वेळा आला देखील असेल. स्वामी म्हणतात, बाळा, आता भाग्य उजळ उजळणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये सर्व अंधार प्रकाशात बदलणार आहे. त्याचप्रकारे तुमच्या प्रत्येकाचे दुःख, त्रास सर्वांमधून तुमची आता मुक्तता होणार आहे. हो बाळा, आतापर्यंत तुमच्या आयुष्याने तुम्हाला खूप काही संकटे, आव्हाने खूप काही तुमच्या समोर आली आहेत, पण या सर्वांमधून तुम्ही अलगद बाहेर आला आहात. यातून कसे बाहेर आला आहात याचे स्मरण नेहमी ठेवा, कारण ही स्वामी माऊली तुमची साथ कधीही सोडणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुमचे त्रास, दुःख सर्व काही आनंदामध्ये बदलणार आहे. तुम्ही जेवढा विचार केला नसाल त्यापेक्षा सर्व काही तुम्हाला दुप्पट देण्यासाठीच ही ब्रह्मांडाची स्वामी शक्ती तुमच्या पाठीशी आता निरंतर उभी आहे. आमचे दिव्य आशीर्वाद तुमच्यासाठी तुमच्यासोबत निरंतर कार्य करत आहेत. हो बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आपण इतरांना जेव्हा जेव्हा प्रेरणा देत असतो की कुठल्याही संकटांना घाबरायचे नाही, डगमगायचे नाही, प्रत्येक संकटामध्ये आपला आत्मविश्वास खंबीर ठेवून प्रत्येक संकटाचा सामना निडराने करायचा असतो. हीच गोष्ट तुमच्या बाबतीत सर्वप्रथम लागू पडते. कारण तुम्ही जेव्हा इतरांना सांगत असता की भिवू नका, कुठलेही संकट तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठी येत असते, हाच अनुभव सर्वप्रथम तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला येत असतो. फक्त तो तुम्हाला योग्य वेळी ओळखता आला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत, जेव्हा जेव्हा तुमच्या मनातील एखादी गोष्ट पूर्ण होत नाही, तेव्हा तुमचे मन खूप दुःखी होते. आणि जेव्हा जेव्हा खूप काही प्रयत्न करूनही कुठल्याही कार्यात तुम्हाला मनासारखे यश प्राप्त होत नाही, तेव्हा तेव्हा तुम्ही ते कार्य अर्धवट सोडून मनातून खचून जाऊन पूर्णतः माघार घेता. हीच वेळ असते तुमच्या कठीण परीक्षेची. हाच काळ असतो तुम्ही या परीक्षेमधून उत्तीर्ण होऊन पुढे जाण्याची.
गरज असते फक्त मनामध्ये आपला संयम ठेवण्याची, आत्मविश्वास जागा ठेवण्याची. आणि मग पहा, उशिरा का होईना सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला प्राप्त होणारच. हो बाळा, स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा तुमचे जीवन बदललेले तुमच्या समोर येते, जो काही तुमच्या आयुष्यामध्ये जो बदल घडत असतो, जे चमत्कार होत असतात, तेव्हा तेव्हा तुम्हाला जाणीव होत असते की आता स्वामी माऊलींची कृपा आपल्यावरती होणार आहे. हो बाळा, योग्य वेळी तुम्हाला ही समज येते हेच खूप आहे. कारण तुम्हाला असे वाटत असते की स्वामी माऊलींना माझे दुःख यातना काहीही दिसत नाही, पण असे नाही. आम्ही सर्व काही जाणत असतो, पण प्रत्येक गोष्टीसाठी योग्य वेळ ही यावीच लागते. कारण कधीकधी तुमचे प्रारब्ध असे असते जे पूर्णतः तुम्ही कुठलेही कार्य, तुमचे कुठलेही एखादा जर तुमच्या हातून चूक झाली असेल तर त्या चुकीची शिक्षा तुमच्या हातून पूर्ण होईपर्यंत तुम्हाला यातून सुटका नसते. पण जेव्हा जेव्हा या सर्वांमधून तुमची सुटका झालेली असते, तुम्ही अलगद बाहेर आलेले असतात, तेव्हा तुमच्या आयुष्यात सर्व काही चमत्कार घडत असतात. सुंदर वर्तमान काळ तुमच्या समोर उभा असतो आणि मग एक नवीन सुरुवात करायला घ्यायची असते, ना की याच गोष्टींचा विचार करत स्वतःला त्रास करून घ्यायचा असतो. आजपर्यंत जे काही दुःख तुम्ही सहन केले आहे त्याचा विचार न करता सकारात्मक विचाराने स्वतःचे जीवन बदलण्यास सुरुवात करा. चांगले विचार जेव्हा तुमच्या मनामध्ये याल तेव्हाच तुमच्या हातून खूप काही चांगल्या कृती घडण्यास सुरुवात होईल. हो बाळा, विश्वासाने, आनंदाने, सकारात्मक विचाराने प्रत्येक पाऊल आत्मविश्वासाने पुढे टाकत राहा आणि मग पहा, सुंदर आयुष्य तुमची वाट पाहत आहे. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, आनंद, वैभव तुमचे सर्व काही वाट पाहत आहे. तुम्ही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने सज्ज आहात, तयार आहात? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, आता संकटाचा काळ संपला आहे. चिंता सर्व काही तुझ्या आयुष्यातून काढून टाकले आहेत. सर्व काही शत्रूंचा तुला या त्रासातून मुक्तता केली आहे. बाळा, आता फक्त तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही प्राप्त करायचे आहे, जी काही उंची प्राप्त करायची आहे, तुझ्या आयुष्यातील जे काही स्वप्न, तुझ्या कुटुंबाचे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी तुला आता आकाशामध्ये उंच भरारी घ्यायची आहे. आता माघार घ्यायची नाही, आता खचून जायचे नाही, कारण तुझ्यासमोर हा सुंदर वर्तमान काळ तुझी वाट पाहत आहे. हो बाळा, आजपर्यंत ज्या गोष्टी अशक्य झाल्या नाहीत आता त्याच शक्य करून दाखवायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.